सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, आपण पाहतात यूट्यूब चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. उद्या मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या शुभ पर्वणीवर आमच्या गावातील महादेव मंदिराचा शिखराचा जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर होणार आहे आणि त्या संदर्भात आपल्याला सर्वांना निमंत्रण म्हणून आदरणीय मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील ज्या सूचना करतील त्या सूचना आपण सर्वांनी पाळाव्यात ही नम्र विनंती आणि ते आपल्या सर्वांना उद्याच्या कार्यक्रमासाठी निमंत्रण देणार आहोत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी तसेच आदरणीय वेदशास्त्र संपन्न किरणगुरु महाराज ठोंबरे हे बसलेले आहेत. आपण मेजर काकांकडून ऐकून घेणार आहोत उद्याचा जो कार्यक्रम आहे पत्रिका पूजनाचा त्याविषयी.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र Tambhere गावातील श्रीराम प्रभूंच्या पवित्र अशा प्रांगणातील असणारं पुरातन शिवमंदिर आणि या शिवमंदिराचं शिखर अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील असावे असा अंदाज आहे. हे शिखर जीर्ण झालं असल्या कारणाने त्याचा जीर्णोद्धार श्री क्षेत्र Tambhere गावातील ग्रामस्थांच्या आर्थिक सहयोगातून या ठिकाणी सुरू आहे आणि ते काम पूर्णत्वाला महाशिवरात्रीच्या पर्वकाळापर्यंत आहे. ते काम संपूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या शिखराचा नवीन कलश बसून कलशारोहण समारंभ दिनांक 2 मार्च 2025 रोजी हरिभक्तपरायण महंत अर्जुन महाराज तोरे यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि होम हवन संपूर्ण पूजापाठ हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण काका ठोंबरे यांच्या मंत्रोच्चारात होत असताना उद्या मकर संक्रांतीच्या पर्व काळात श्रीराम मंदिरात या पंचदिनी सप्ताहाच्या कार्यक्रमाचं पत्रिका पूजन गुरुवर्य आदरणीय हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण काका ठोंबरे यांच्या मंत्रोच्चारात श्रीराम मंदिरात संपन्न होईल. आपण सर्व ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील भाविकांनी उपस्थित राहावे, नम्र विनंती.
धन्यवाद मेजर काका.
एकच व्हिडिओ या अनुषंगाने त्या अनुषंगाने व्हिडिओ आपण.
मित्रांनो, यानंतरही आमच्या गावामध्ये ज्या धार्मिक रूढी परंपरा जपल्या जातात, ते धार्मिक संस्कार, शैक्षणिक तसेच धार्मिक व्हिडिओसाठी आपण वेळोवेळी आमचा चॅनल पाहत राहा. यानंतरही काही सप्ताहाचे आयोजन गावामध्ये केले जाणार आहे. त्या सप्ताहानिमित्त वेळोवेळी आम्ही तुम्हाला सूचना करत राहू आणि त्यांचं लाईव्ह प्रकाशन सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलवरती होईल. धन्यवाद मित्रांनो.
दुसरं एक त्यांना जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा.
एक मिनिट.
3 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी.
या
नाही नाही, साईड बदलून घ्या ना,
हां
हा साईड.
बॅकग्राऊंड बदलून घ्या. तुकाराम महाराजांच्या वाट्यावर करू ना मग आपण.
हां
हा, चालेल.
चालू आहे ना काका?
हां.
हा, तर.